पाऊसमुळे नेटवर्क खूपच रॉंग झालं आहे, त्यामुळे माझा खूप घोटाळा झाला. सो सॉरी. अध्याय सातवा आपण पुन्हा एकदा चालू करूया. सगळ्यांना माफी मागते, देवा तुला पण माफी मागते. ओके, चला चालू चालू करू आपण. श्री गणेशाय नमः. जय जय जी निर्गुणा, जय जय जी सनातना, जय जय जगहरणा लोकपाला सर्वशा अक्कलकोटी मालोजी नृपती समर्थ चरणी जयांची भक्ती स्वहस्ते सेवा नित्य करती जाणून येती परब्रह्म वेदांत आवडी तयासी श्रवण करीती दिवस दिवस निशी. हेरळीकर आदिशास्त्रांशी वतने देऊन ठेवली. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचार्य प्राकृत भाषण वेदांतावर करोनी लोका उपदेशते. त्यांसी आणि अक्कलकोटी हेतू उपजला नृपापोटी बहुत करुणे खटपटी बुवासी शेवटी आणले. रात्रंदिन नृप मंदिरे वेदांत चर्चा ब्रह्मचारी करते तेने अंतरे नृपती बहु सुखा वाढली. लोकांत स्तुती करते जन समस्त सदा चर्चा वेदांत राजगृही होत असे. एके दिवशी सहस्थिती ब्रह्मचारी दर्शन येते. श्रेष्ठजन सांगाती कित्येक होते त्यावेळी भावय यतीचे लक्षण ब्रह्मचारी करती भाषण काही वेदांत विषय काढून प्रश्न करीती स्वामीसी. ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होय निर्धार ऐसे ऐकून सत्वर येते हसले. मुखे काही न बोलती वारंवार हास्य करीती. पाहून अशी विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय म्हणी हा तो वेडा संन्यासी भुरळ पडली लोकांसी लागले व्यर्थ भक्तीसी याने ढोंग माजविले. तेथून निघाले ब्रह्मचारी आले सत्वर बाहेर. लोक बोलती हसत तरी तुम्ही व्यर्थ फसला हो. सगळ्यांना दिसतं का हे? पाहुनी तुमचे अज्ञान यांचे वाढले ढोंग पूर्ण वेदाशास्त्राधिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलून पातले आपुल्या स्वस्थानी विकल्प पातला मनी स्वामी तुच्छ मानिती. नित्य नियम सारोने ब्रह्मचारी करती शयन जवळी पारशी दोघे जण तेही निद्रस्त झाले. निद्रा लागली बुवासी लोटली काही निशी एक स्वप्न तयांसी चमत्कारिक पडलेसे. आपल्या अंगावर वृश्चिक एकाएकी चढले असंख्य महाविषारी त्यातून एक दंश आपणा करीत असे. ऐसे पाहुणे ब्रह्मचारी खडबडून उठले लवकरी बोबडी पडली वैखरी शब्द एक न बोलवे. जवळी होते जे पारशी जागृती आली तयांसी त्यांसी धरुणी बुवांसी सावध केले त्यावेळी. मग स्वप्नींचा वृत्तांत तयासी सांगते समस्त म्हणत यात काय अर्थ ऐसी स्वप्ने कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामीपाशी पुस्तकामागील प्रश्नांसी खदखदा स्वामी हसले. मग काय बोलते यतीश्वर ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छित असे तरी स्वप्नी देखोनी वृश्चिकांशी काय म्हणून भ्यालासी जरी वृथा भय मानितोसी मग ब्रह्मपद जाणसी कैसे. ब्रह्मपद तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे यासी लागते कष्ट करणे फुकट हाता न यायचे. बुवांप्रती पट लिखून धरिले तात्काळ स्वामीचरण प्रेमाश्रूंनी भरले नयन कंठ झाला सद्गदित. तया समयापासून भक्ती जडली स्वामीचरणी अहंकार गेला गळून ब्रह्मपद योग्य झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिस्वत भाविक भक्त. सप्तमोध्याय गोढ हा. श्रीराजधिराज योगीधिराज श्री स्वामी समर्थाचरणवस्तू.
अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. जय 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 सुखधाम, जय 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 परब्रह्म, जय जय भक्तजन विश्रामा. अनंत वेश अनंत राजे निजाम सरकार ज्यांचे पदरी दप्तरदार राजे राय बहादर शंकरराव नामक. 6 लक्षांची जहागीर त्याप्रती सकल सुखी अनुकूल असती विपुल संपत्ती संतती काही कमती असेना. परिपूर्व कर्म अगाध तया लागला ब्रह्मसंबंध उपाय केले नानाविध परिबाधा न सोडी. संबंधवादा म्हणून चैन न पडे रात्रंदिन गेले शरीर सुकून गोड न लागे अन्नपाणी. नावडे भोग विलास सुखोपभोग कैचा त्यास निद्रा न यायची रात्रंदिवस चिंता नाले पोळले. केली कित्येक अनुष्ठाने तशीच ब्राह्मण संतर्पणे बहुसाल निधली दाने आरोग्य व्हावे म्हणून. विटले संसार सौख्यासी त्रासले या भव यात्रेसी कृष्णवर्ण आला शरीरास रात्रंदिन चैन कोणा लगे जावे शरण मजवरी कृपा करेल कोण सोडविल व्याधीपासून ऐसा कोण समर्थ. मग केला ऐसा विचार प्रसिद्ध श्री गाणगापूर तेथे जाऊन अहोरात्र दत्त सेवा करावे. सेवा केली बहु अस ऐसे लोटले 3 मास. एके रात्री तयास स्वप्न दृष्टांत झाला. अक्कलकोटी जाते तू तेथे नावडे भोग विलास सुखोपभोग नावडे भोग विलास सुखोपभोग कैचा त्यास निद्रा नाही रात्रंदिवस चिंता नाले पोळले. कित्येक अनुष्ठाने तैशीच ब्राह्मणे संतर्पणे बहुसाल दिली दाने आरोग्य व्हावे म्हणून. विटले संसार सौख्यासी त्रासल्या भव त्रयसी यात्रेसी कृष्णवर्ण आला शरीरास रात्रंदिन चैन कोणा लगे जावे शरण मजवरी कृपा कोण करेल सोडविल व्याधीपासून ऐसा कोण समर्थ. मग एक केला एक विचार प्रसिद्ध क्षेत्र गाणगापूर तेथे जाऊन अहोरात्र दत्तसेवा करावी. सेवा केली बहु लोटले ऐसे लोटले 3 मास. एके रात्री तयास स्वप्नी दृष्टांत झाला. अक्कलकोटी जावे तो तेथे करावे स्वामी सेवा. यतिवचनी भाव धरावा तेणे व्याधी जाय दूर. तरी ते तिथेच राहिले. अनेकी अनुष्ठान आरंभले. पुन्हा तयासी स्वप्न पडले अक्कलकोटी जावे तो. हे जाणून हित गोष्टी पानसे विचारून शेवटी त्वरित आले अक्कलकोटी. प्रिय पत्नी सहित तया नागरीच्या नरनारी कामधंदा करिता घरी. स्वामीचरित्र परस्पर प्रेम सांगती. प्रत्येक प्रातः स्नाने करून पूजाद्रव्य घेऊन अर्पावया समर्थ चरणी जाती अतित्वरेणे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत सदा परिसोत प्रेमळ भक्त अष्टमोध्याय गोढा. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. श्री स्वामी चरित्र सारामृत अष्टमोध्याय गोढा. श्रीरस्तु. अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने नित्य होते ब्राह्मण भोजने स्वामी नामाची जपे ध्याने अखंडित चाले ते दिगंतरी गाजली ख्याती. कामना धरोनी चित्ती बहुत लोक दर्शना येती. अक्कलकोट नगरात ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक शूद्र आणि अनामिक पारसी यवन भाविक दर्शन येते धावून. यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पैकी ती वर्णावे महिमान जेथे अवतरले परब्रह्म ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागले. ऐसा असो ऐशा नगरात शंकरराव प्रवेशत आनंदमय झाले चित्त, समाधान वाटले. जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य. स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होत असे. व्याधी दूर करावे म्हणून विनंती करायला स्वामीचरणी, तरी आपण लागोनी द्रव्य काही देईना. बाई द्रव्य लोभपूर्ण आनंदले तियेचे मन, म्हणे मी इतुके करेन 2000 रुपये द्याल की. ती बाई ती म्हणती बाईसी इतुके कार्य करी जरी करीसी 10 तरी 10,000 रुपयांसी देईन सत्यवचने. बाई विस्मित झाली अंतरी, ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊन करे संकल्प आपण सोडावा. शंकरराव तसे करे ती बाई आनंदली चित्ती, म्हणे मी प्रार्थून या स्वामी प्रती काय आपुले कार्य आपुले करीना. बाई स्वामीसी बोले वचन हे गृहस्थ थोर कुलीन परिपूर्व कर्म या लागून ब्रह्मसंबंध पळितो, तरी आता करून कृपा करून मुक्त करावे व्याधीपासून. ऐसे एकंद वरदानी समर्थ तेथून उठले. येऊन स्मशानभूमीत आले ते राजस्वरित एका नूतन खासेत निजले चाटी चाटी टाकोणी. सेवेकरी शंकररावासी म्हणती लीला करुणी येशी चुकविली तुमच्या मरणासी निश्चय मरणासी धरावा. शंकरराव तया दिवशी खाना दिला फकीरांसी आणि शेखनूर दर्ग्यासी एक कपन चढविली. मग काही दिवस लोटत स्वामीराज अज्ञापित बारीक वाटून निंबपत्र 10 मिरे त्यात घालावे, ते घ्यावे औषध तेने जाईल ब्रह्मसंबंध. जाहले स्वामीराज वैद्य व्याधी पळे आपणाची. प्रकृतीस आराम पडला. राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदेसी दर्शन आले अक्कलकोटासी घेऊन स्वामी दर्शनासी आनंदित झाले. म्हणे ते व्याधी गेल्यानंतर रुपये देईन 10,000. ऐसा केला निर्धार त्यांचे काय करा. महाराज आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुती, तेथेच चुने गच्ची निश्चिती मठ आम्ही बांधावा. ऐसे एकांतस्थानी राहणार नाही कोणी, ऐसी विनंती स्वामीचरणी कारभारी करतात. ते सर्व अनुमती तेथे मठ बांधिला चुने गच्ची. कीर्ती शंकररावांची अजरामर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत. सदा परिसोत भाविक भक्त नवमोध्याय गूढः. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. आज आपले 3 अध्याय पूर्ण झालेत, म्हणजे 9. पहिल्या दिवशी 1 ते 3, दुसऱ्या दिवशी 4 ते 6, आज 7, 8, 9. आणि आता आपण करतोय आपली स्वामीचरित्रांचं एक माळ जप. चला सगळ्यांनी सुरू करा, माझ्यासोबत बोला. श्री स्वामी समर्थ, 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 Shri Swami Samarth, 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 Swami Samarth, Shri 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 Swami Samarth Maharaj की जय. हा जो लास्ट आहे ना तो आपल्या डोळ्यांना लावून घ्यायचा. अशा प्रकारे आपला आजचे 3 अध्याय वाचून झालेले आहेत. श्री स्वामी समर्थांची एक माळ झालेली आहे. आणि तुम्ही पण जर तुम्हाला जर वाचायला वेळ नसेल तर आपल्या चॅनलवरती सगळे अध्याय आहेत, 3-3च्या याच्यामध्ये पाठवले, 3-3च्या ग्रुपमध्ये मी आपले अध्याय अपलोड आहेत आपल्या ग्रुपवरती. तर ऐकायला नसेल किंवा स्वामी चरित्रांचा हा अध्याय तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही ते वाचू शकता, ऐकू शकता, माझ्यासोबत बोलू शकता, कारण प्रॉपर मी दिलं आहे तिथे पण. तर सगळ्यांना लाईव्ह जॉईन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता आपण आपली लाईव्ह संपूया, उद्या पुन्हा जॉईन करूया, कारण पुन्हा सॅटर्डे संडे मी नाही आहे, तर उद्या आणि परवा आपण पुन्हा जॉईन करूया. कधी तर नेटवर्कमुळे थोडासा लेट होतो, त्याबद्दल सगळ्यांना क्षमस्व. चलो, thank you so much. Avadhoot Chintan Shri Gurudev Datta. Bye bye.